मित्रांनो नमस्कार. हा video zero maintenance power weeder कसा ओळखावा यावर आधारित आहे. पॉवर विडरची बॅक रोटरी अखंड असेल आणि तिचा एखादा भाग मोडल्यास त्या भागाला केलेली वेल्डिंग टिकत नाही आणि नवीन बॉडीची ट्रान्समिशन केसची किंमत आठ ते दहा हजार रुपये असू शकते. त्यापेक्षा बॅक रोटरी तीन भागात विभागलेली असेल आणि तिचा एखादा भाग मोडल्यास तुटलेला तेवढाच भाग बदलता येत असल्यामुळं पूर्ण ट्रान्समिशन केसचा खर्च करावा लागत नाही. एखाद्या हजार रुपयामध्ये तिचं काम होऊ शकतं. त्यामुळं पॉवर विडर खरेदी करताना ही गोष्ट आवर्जून बघितली पाहिजे. त्याचप्रमाणे बॅक रोटरीमध्ये चेनऐवजी शाफ्ट असेल तर शाफ्टची ताकद चेनपेक्षा केव्हाही जास्त असते. चेनचा आर पी एम लॉस होऊ शकतो, शाफ्टचा आर पी एम लॉस होत नसतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.